नमस्कार, shree swami samarth सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही गोष्ट बघणार आहोत की आपण दररोज स्वामींची नित्यसेवा करत होतो, आता मध्ये खंड पडला आहे किंवा काही कारणास्तव तुम्ही सेवा करायची बंद केली आहे, तर मग आपण ही सेवा कशी चालू करायची, ही सेवा चालू करू शकतो का? तर बघा, आपण स्वामींची रोज नित्यसेवा ही करत असतो. काही जण करतात सुद्धा आणि काहींकडनं जर का खंड पडला असेल किंवा काहींना इच्छा होत नसेल की सेवा करण्याची इच्छा होत नसेल किंवा काही कारणास्तव त्यांच्यामध्ये खंड पडला असेल आणि त्यांना जर का आता सेवा चालू करायची असेल तर त्यांची ती इच्छा होत नसेल तर त्यांनी काय करायचं? बघा, स्वामींची नित्यसेवा करणं हे आपलं काम आहे, हे आपली गरज आहे. जसं आपण रोज आपल्या नित्यकर्मामध्ये किंवा रोजच्या जीवनामध्ये जसं आपण आंघोळ करतो, रोज जेवण करतो, रोज देवपूजा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपली नित्यसेवा देखील ही रोज करायची असते. आता काही कारणास्तव मध्ये खंड पडू शकतो किंवा एखाद्या वेळेला आपल्याकडनं सेवा होत नाही, ते वेगळं. पण ज्यांनी सेवा करायची अजिबातच सोडून दिलं आहे, जे अजिबात सेवा करत नाही, मग त्यांनी काय करायचं? तर बघा, जसं आपल्याला रोज सर्व गोष्टी कराव्या लागतात त्याचप्रमाणे नित्यसेवा करणं हे देखील महत्त्वाचं आहे. तुम्हाला किती चांगला पगार असू द्या, तुमचे कितीही आर्थिक गोष्टी चांगल्या असू द्या, आता काहींचं कसं असतं, जेव्हा दुःख येतं किंवा काही गोष्टी दुःखाच्या येतात, अडचणी येतात, त्यावेळेस ते सेवा करतात. बघा, मग ती स्वामींची असू द्या किंवा त्यांच्या इष्टदेवतेची असू द्या किंवा इतर देवतेंची असू द्या, जेव्हा त्यांना दुःख येतं, अडचण येते, तेव्हा ते swami seva करतात, इतर सेवा करतात. परंतु एक वेळ अशी असते की जेव्हा त्यांच्या आयुष्यात सर्व चांगलं होतं, त्यांना पगार चांगला मिळतो, नोकरी चांगली लागते, त्यानंतर ते ही सेवा करायची सोडून देतात. का आता आमचं चांगलं आहे, आम्हाला गरज नाही. तर तसं नसतं. दुःख हे प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, कष्ट हे प्रत्येकाला असतात, काहींना कमी असतात, काहींना जास्त असतात. तर सेवा का करायची असते? तर बघा, सेवा का करायची असते? प्रत्येकाला कर्म हे भोगावे लागतात, कोणाचे कमी असतात, कोणाचे जास्त असतात. तुम्ही सेवा केली तरी तुम्हाला हे कर्म भोगावेच लागतात, तुम्ही सेवा जरी नाही केली तरी तुम्हाला हे कर्म भोगावेच लागतात. परंतु जर का तुम्ही ही सेवा करत असाल आणि तुम्हाला जर का एखादी मोठी अडचण आली किंवा एखादं मोठं संकट आलं, तर बघा, हे कर्म जे आहे ते भोगायचे आहेच, परंतु त्याचे प्रारब्ध हे आपल्याला कमी जाणवतात, त्याचे चटके जे आहे ते आपल्याला कमी बसतात. यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. बघा, एखाद्या वेळेला एखाद्याचा खूप मोठा ॲक्सिडेंट होतो, काही जण दगावतात त्यामध्ये, काही जण वाचतात. आपण म्हणतो थोडक्यात निभावलं किंवा वेळ आली होती पण काळ आला नव्हता. तर बघा, तेव्हा ती व्यक्ती काही सेवा करत असेल तर त्यांच्यावर आलेलं संकट देखील स्वामी महाराज हे तारतात.
म्हणजे इतका मोठा ॲक्सिडेंट होऊन सुद्धा त्याच्यातनं सुद्धा ते बचावतात, वाचतात. हेच आपले कर्म असतात आणि त्या कर्माचे प्रारब्ध कमी करण्याचं काम आपण जर का सेवा करत असू तर हे स्वामी करतात. यासाठी आपण नित्यसेवाही करायची आहे. आता ज्यांच्या सेवेमध्ये खंड पडला आहे त्यांनी त्यांची ही सेवा पुन्हा चालू केली तरी चालणार आहे. त्यांना असं कुठलंही नियम किंवा बंधन नाही, त्यांनी सेवा करायचीच नाही, त्यांनी सेवा करायच्या आधी कुठलं आणखी त्यांना काही करावे लागेल का, तर काही नाही. बघा, तुम्ही स्वामींच्या पुढे या, स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर या, त्यांच्या पुढे त्यांची माफी मागा की बाबा ही सेवा महाराज, ही सेवा मी बंद केली होती तुमची करायची, ती सेवा माझ्याकडनं करून घ्या, मी पुन्हा नव्याने तुमची सेवा चालू करत आहे, माझ्याकडनं ही सेवा अखंड करून घ्या. आणि त्याबद्दल त्यांची क्षमा प्रार्थना मागायची आणि आपली सेवा ही रोजच्या रोज चालू करायची आहे. बघा, अगदी 10 ते 15 मिनिटं लागतात ह्या सेवेला. तसं बघितलं तर आपण मोबाईल एक एक तास घेतो, TV एक एक तास बघतो, गप्पा एक एक तास मारतो, तर ही 10 ते 15 मिनिटाच्या सेवेला आपण टायमिंग देत नाही. का देत नाही? देऊ शकतो आपण टायमिंग, आपण देऊ शकतो. आता काही खरंच काही लेडीज म्हणा किंवा काही भाऊ दादा यांना कामामुळे किंवा कामाच्या व्यापामुळे टायमिंग नसतो, खरंच त्यांना टायमिंग नसतो, ते सेवा नाही करू शकत. मग त्यांनी गुरुवारी सेवा केली तरी चालणार आहे. त्यांनी गुरुवारी एक स्वामी चरित्र सारामृताचा पूर्ण पाठ वाचला तरी चालणार आहे. त्यांनी स्वामींच्या 11 माळी जप करायच्या, त्यांनी स्वामींची रोज एक माळ जरी जप केली तरी चालणार आहे. स्वामींना सांगायचं की माझ्याकडे तुमची सेवा करून घ्या, तुमच्या सेवेसाठी मला वेळ द्या किंवा तुमची सेवा करण्यासाठी मला वेळ कसा निघेल हे तुमच्या म्हणजे सर्व त्यांच्यावर सोपवून द्यायचं आणि त्यांना सांगायचं की माझ्याकडनं तुमची जास्तीत जास्त सेवा करून घ्या. कारण जेव्हा आपण सेवा करू ना तेव्हाच आपल्याला आपले चांगले कर्म हे साठून राहतात आणि अडी अडचणीला हेच कर्म आपल्याला कामं येतात. बघा, आता एखादा मुलगा शाळेत जात असेल आणि तो जर का रोज अभ्यास करत असेल तर बघा जेव्हा त्याची एक्झाम जवळ येते तेव्हा त्याला कमी अभ्यास करावा लागतो किंवा त्याची धावपळ ही कमी होत असते. तसंच हे पण आहे, आपण जर का रोज सेवा करत असू किंवा रोज सेवा केली तर आपल्याला एखादं मोठं संकट आलं, अडचण आली तर बघा आपल्याला त्या वेळेस धावपळही करावी लागत नाही. आता बघा, एखाद्यावर मोठं संकट आल्यावर तो काय करतो, तेव्हा तो स्वामींच्या धावा घेतो किंवा त्यांच्या देवाचं किंवा इष्टदेवतेचं किंवा त्यांचे जे गुरु असतील त्यांच्या धावा तो करतो. त्यावेळेस त्यांच्या नतमस्तक जातो, त्यांची सेवा करतो, त्यांना विनवणी करतो की आम्हाला याच्यातनं वाचवा, आम्हाला याच्यातनं बाहेर काढा. किंवा एखाद्यावर मोठा प्रॉब्लेम आलेला असतो तेव्हा बघा डॉक्टरसुद्धा थकून जातात, डॉक्टरसुद्धा हताश होतात आणि सांगतात की देवाच्या भरोशावर आहे. त्यावेळेस आपण देवाकडे जात असतो, देवाकडे धावा घेतो. मग आपण दुःख आल्यावरच देवाकडे का धावायचं? आपण एरवी का देवाची सेवा करत नाही? आपण एरवी का आपली नित्यसेवा करून आपले चांगले कर्म हे साठवून ठेवत नाही? तर आपल्याला नित्यसेवा ही दररोज करायची आहे. ज्यांच्या सेवेमध्ये खंड पडला असेल त्यांनी त्यांची सेवा ही चालू करायची आहे. बघा, काहींना सेवा करू पण वाटत नसेल, ते अगोदर करत पण असतील आणि आता त्यांना सेवा करायची इच्छा नसेल तरीसुद्धा तुम्ही स्वामींच्या मूर्तीपुढे बसा, स्वामींना विनवणी करा, माझ्याकडे सेवा करून घे असं म्हणा आणि सेवा तुम्ही करायला चालू करा.
बघा, देवाचं केल्याने आपल्याला काहीही कमी पडत नाही. देवाचं केल्यामुळे देव आपल्याला मारत नाही, नाही केलं तरी देव आपल्याला मारत नाही. जर का आपण सेवा नाही केली तर आपल्यावर जेव्हा संकट येतं मग त्यावेळेस आपल्याला देवाच्या ह्या जास्त धावा करावा लागतात, देवाकडे जास्त पळावं लागतं. यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवेमुळे आपलं आयुष्य हे चांगलं बनतं. तुम्हाला सेवा करायला टायमिंग नसेल तर तुम्ही नामस्मरण करू शकता. तुमचे जेही कुठले गुरु असतील किंवा स्वामी समर्थ महाराज असतील, तुम्ही त्यांचं shree swami samarth shree swami samarth या नामाचा जप करू शकतात. तुम्हाला सेवा चालू करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही दिवस बघायची गरज नाही, कुठला मुहूर्त बघायची गरज नाही, कुठला प्रकट दिन बघायची गरज नाही. ज्या वेळेस तुमच्या मनात येईल तुम्हाला सेवा करायची आहे त्या वेळेपासनं, त्या दिवसापासनं तुम्ही सेवा करायला चालू करा. सेवा केल्याने काहीच कमी पडत नाही. उलटं सेवा केल्याने आपलं मन प्रसन्न राहतं, आपले विचार सात्विक राहतात, आपल्याकडनं होणाऱ्या वाईट गोष्टी ह्या होत नाही किंवा काही वेळेला आपल्याकडनं चुकून वाईट गोष्टी होणार असतील तर त्याच देखील ह्या सेवेमुळे होत नाही. एवढी ताकद ही स्वामींच्या सेवेत देखील आहे. आणि तुम्ही ज्याही गुरूंची सेवा करत असाल किंवा करायची असेल त्या गुरूंची तुम्ही सेवा करू शकता. फक्त सेवा ही भक्ती भावाने मनापासून तुम्हाला करायची आहे, श्रद्धेने तुम्हाला करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुमच्या काही इन्क्वायरीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. shree swami samarth.